मिरजेच्या उरुसानिमित्त येणाऱ्या दुकानदारांना महापालिकेने भाडे सवलत द्यावी, मदनभाऊ पाटील युवा मंचची मागणी. miraj वृत्त. सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब उरुसाला येणाऱ्या व्यापारी व दुकानदारांना मिरजेत दर्गा रोडवर दुकानासाठी जागा देताना महापालिकेने 60 ते 90% भाडे सवलत द्यावी तसेच मागील वर्षी ज्या दुकानदारांना भाडे पावत्या करून दुकाने देण्यात आली आहेत, त्यांना चालू वर्षीही प्राधान्याने दुकाने द्यावीत अन्यथा मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा अध्यक्ष तौफिक कोतवाल यांनी दिला आहे. महापालिकेने गतवर्षी महासभेत दुकानदार व व्यापाऱ्यांना भाडे सवलत देण्याचा निर्णय घेतला होता आणि मोहरम, गणेशोत्सव, दसरा, दिवाळीच्या सणावेळी भाडे सवलत दिली होती. त्याच धर्तीवर चालू वर्षीही भाडे सवलत दिल्यास उरसानिमित्त आर्थिक उलाढाल मोठ्या प्रमाणात होण्यास चालना मिळणार आहे आणि परगावाहून व्यापारी व दुकानदार मोठ्या प्रमाणात उरुसासाठी येणार आहेत व त्यांनाही उरसानिमित्त मोठी मदत महापालिकेतर्फे होईल याचा विचार महापालिकेचे आयुक्त सुनील पवार यांनी करावा आणि लिलावापूर्वी आपला निर्णय जाहीर करून दुकानदार व व्यापाऱ्यांना भाडे सवलत देऊन दिलासा द्यावा अन्यथा मदन पाटील युवा मंचच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही मंचचे अध्यक्ष तौफिक कोतवाल यांनी दिला आहे.
मी तौफिक कोतवाल, माननीय मदनभाऊ पाटील युवा मंच miraj शहर अध्यक्ष बोलतोय. मदनभाऊ पाटील युवा मंचतर्फे आम्ही मिरजेच्या उर्सासंदर्भात आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय व महापालिकेमध्ये निवेदन दिलं आहे. निवेदनामध्ये आम्ही हा उल्लेख केलेला आहे की मिरासाहेबाबांच्या उर्सानिमित्त जे दुकानदार आहेत त्यांना सवलती देण्यात यावी 60 ते 90% पर्यंत. कारण महापालिकेमध्ये 2023च्या पहिल्या महासभेमध्ये ठराव झालेला, ठराव असा झालेला की गणेशोत्सव कमानीसाठी तसेच दसरा, दिवाळी, मोहरम हे जे स्टॉल लावतात ते स्टॉलधारकांसाठी सवलती देण्यात आलेली होती. तसेच या उर्सानिमित्तसुद्धा अनेक परराज्यातून दुकानदार येतात, व्यापारी येतात, त्यांना सवलती द्यावी व जे पहिले दुकानदार आहेत, पहिल्यापासून जे जुन्या पावत्या आहेत, गेल्या वर्षी जे महापालिकेनं आधार कार्ड वगैरे जी काही घेऊन प्रोसेस घेऊन त्यांना ती दुकान गाडी दिली होती, ह्या वर्षी देखील त्यांनाच पहिली पसंती द्यावी व त्यांनाच दुकान गाडी द्यावं ही मदनभाऊ पाटील युवा मंचतर्फे आमची निवेदनात आम्ही म्हटलेलो आहे आणि प्रेसच्या मार्फत आम्ही हे देखील सांगतोय. अन्यथा जेवढे व्यापारी आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही जिल्हाधिकारी असू दे, महापालिकेमध्ये असू दे, आम्ही आंदोलन करणार. एवढे बोलून दोन शब्द सांगतो. बरोबर नाही?
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.